नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही प्रॉपर्टी आपली लातूर औसा रोड मेन हायवेला टच असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे किराणा देणे आहे, तसेच रेंटनं देणे आहे मित्रांनो. ही प्रॉपर्टी एकशे पाच बाय तीनशे पन्नास अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. टोटल चौतीस गुंठे ही प्रॉपर्टी आपल्याला रेंटनं देणे आहे मित्रांनो. ही प्रॉपर्टी मेन हायवे टच आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीच्या जवळपास केळगावकर लॉन्स आहे, तसेच कारंजे खडी केंद्र आहे आणि या प्रॉपर्टीपासून औसा हे अगदी तीन ते चार किलोमीटर अंतरावरतीच आहे मित्रांनो. छान असा तुम्ही या प्रॉपर्टीवरती व्यवसाय करू शकता मित्रांनो. रोड टच असलेली प्रॉपर्टी आहे. विशेषतः म्हणजे या प्रॉपर्टी साईज ही तोंडाला एकशे पाच स्क्वेअर फीट आहे मित्रांनो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय तुम्ही या प्रॉपर्टीवरती करू शकता मित्रांनो. या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये तसेच स्क्रीनवरती ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधून या प्रॉपर्टीबद्दल अधिक तुम्ही माहिती घेऊ शकता मित्रांनो. ही प्रॉपर्टी रेंटनं देणे आहे मित्रांनो, रेंटनं लीजवर देण्यात येणार आहे ही प्रॉपर्टी मित्रांनो. केळगावकर लॉन्स याला लागूनच ही प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो. टोटल चौतीस गुंठे समोरील रोड आहे आणि पाठीमागील रोड या प्रॉपर्टीला दिलेला आहे. विशेषतः म्हणजे मेन हायवे रोड आहे मित्रांनो. या ठिकाणी एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल लोकेशन दिलेलं आहे आणि अधिक माहितीसाठी ओनरचा नंबर पण दिलेला आहे. या ठिकाणी या प्रॉपर्टीवरती या ठिकाणी बोर्ड पण लावलेला आहे मित्रांनो. एकशे पाच बाय तीनशे पन्नास अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. छान लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे, व्यवसायासाठी उत्तम लोकेशन आहे मित्रांनो. हायवे टच आहे. एकदा नक्की विजिट करा आणि अशाच प्रॉपर्टीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही प्रॉपर्टी विजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता मित्रांनो आणि प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी ओनरशी संपर्क साधू शकता मित्रांनो. दोन्ही नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत मित्रांनो. तर एकदा अवश्य विजिट करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा रेंट न द्यायची असेल तर आमच्यामार्फत या प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे केली जातात मित्रांनो आणि बँक लोनची पण सुविधा उपलब्ध आहे मित्रांनो. धन्यवाद.